सध्या फलटण पूर्व भागामध्ये उन्हाची तीव्रता अधिक वाढल्याने पाण्याचे प्रमाणही कमी आहे. त्यातच पाळीव प्राण्यांसह वन्य प्राण्यांचाही पाणी पिण्यासाठी धडपड सुरू असते. अशीच एक घटना फलटण तालुक्यातील आसू येथे घडली. रात्री पाण्याच्या शोधार्थ आलेला कोल्हा थेट विहिरीतच पडला. पाणी पिण्यासाठी गेलेला कोल्हा तो विहिरीत पडल्याने त्याला स्वतःचा जीव वाचवण्याचा त्याने प्रयत्न केला, परंतु त्या कोल्ह्याला एका पायाला पंजाच नसल्याने त्याचा पाणी पिऊन वरती येताना त्याला शर्थीचे प्रयत्न करावे लागले. त्यामुळे त्याला मोठा प्रयत्न करत असताना तो कोल्हा वरती येऊ शकलाच नाही. अखेर या विहिरीचे मालक आसुगावचे प्रगतशील बागायतदार नितीन गोडसे पाटील हे सकाळी आपल्या विहिरीवरील मोटर चालू करण्यासाठी आले असता त्यांना त्यांच्या विहिरीमध्ये कोल्हा दिसला. त्यानंतर त्यांनी थेट वन विभागाशी संपर्क केला. त्यानंतर वन विभागाची रेस्क्यू टीम संबंधित घटनास्थळी दाखल झाली. त्या ठिकाणी ती टीम आल्यानंतर आणलेले सर्व साहित्य घेऊन ती टीम त्या कोल्ह्याला वाचवण्यासाठी विहिरीत उतरली. विहिरीमध्ये उतरताना त्यांनी शर्थीचे प्रयत्न केले. हे प्रयत्न त्यांचे अनेक वेळा असफल झाले. शेवटी कोल्ह्याला त्यांनी पकडलं. कोल्ह्याला व्यवस्थितरित्या जीवदान दिलं आणि विहिरीतून बाहेर काढण्यामध्ये ही टीम यशस्वी झाली. त्यानंतर त्यांनी कोल्ह्याला वन विभागाच्या पिंजऱ्यामध्ये बंद केलं. तिथून पुढे त्याच्यावरती पुणे येथे उपचार करण्यात आले असल्याचे यावेळी अधिकाऱ्यांनी सांगितले. वन विभागाच्या म्हणण्यानुसार सध्या पिण्याच्या पाण्याची खूप मोठी टंचाई असल्याने अनेक छोटे छोटे वन्य प्राणी हे आपल्याला पाणी पिण्यासाठी इतरत्र पाहताना आढळतात. त्यामुळे या प्राण्यांना कोणीही इजा करू नये, प्राण्यांना मदत करावी. अशी जर घटना घडली तर आपण वन विभागाशी थेट संपर्क करण्याचे आवाहनही वन विभागाच्या वतीने कळवण्यात आले आहे.
बस बस बस, आहे का बस त्याच्यामध्ये अटॅक मोडमध्ये.
पुढं आहे घराच्या त्या.
पोर्चमध्ये पडली ती मोकळी ठीक आहे.
मागच्या पाय नाही, पुढचा पायच नाही त्याला.
आज सकाळी आमच्या घराशेजारील विहिरीमध्ये एक कोल्हा या जातीचा प्राणी सकाळी आमच्या असं निदर्शनास आलं, विहिरीत पाणी किती आहे हे बघण्यासाठी आल्यानंतर की हा प्राणी पाण्याच्या शोधार्थ येऊन विहिरीमध्ये पडलेला आहे. त्यानंतर आम्ही फलटण वन विभागाशी संपर्क साधून त्यांना या घटनेची माहिती दिली. त्यानंतर त्यांनी लगेच या ठिकाणी आत्ताच आपल्याला त्याला बाहेर काढण्यासाठी या ठिकाणी त्यांची टीमही या ठिकाणी आलेली आहे. आणि आमच्या गावातील आमचे पत्रकार बंधू यांना
आसुगावचे रहिवासी नितीन गोडसे यांनी आमच्याशी संपर्क केला असता की बाबा त्यांच्या विहिरीमध्ये कोल्हा पडलेला आहे. तर सातारा वन विभागाचे माननीय उपवनसंरक्षक अदिती भारद्वाज मॅडम, तसेच सहाय्यक वनसंरक्षक रेश्मा हुरकाटे, वनपरिक्षेत्र अधिकारी रगतवान साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ग्लोबल अर्थ फाउंडेशनचे सदस्य सचिन जाधव तसेच मंगेश कर्वे, कुलदीप धुमाळ यांना समवेत घेऊन गोडसे यांच्या विहिरीमधला कोल्हा सुखरूपरित्या आम्ही आता रेस्क्यू केलेला आहे. तर पाण्याच्या दुर्भिक्ष असल्यामुळे वन्यप्राणी पाणी पिण्यासाठी विहिरीकडे धाव घेत असल्यामुळे त्याचं ते विहिरीमध्ये पडण्याची संख्या वाढलेली आहे. परंतु जर असं कुठे जर आढळलं, जर विहिरीमध्ये पडताना कुठे पाण्यामध्ये किंवा तलावामध्ये जर वन्यप्राणी आढळलास तर आमच्या वन विभागाशी संपर्क करण्याचे आवाहन माननीय फलटणचे वनक्षेत्रपाल रगतवान साहेब यांनी सर्वांना केलेलं आहे. तर या रेस्क्यू कामी सर्वांनी जी काही मदत केलेली आहे त्यांचे खूप खूप आभार.